करा की. किती किती छान, गोरा गोरा पान, गोरा गोरा पान, आरशात दिसतो मी बडा पैलवान, आरशात दिसतो मी बडा पैलवान. भरदार छाती माझी दिसे ऐटदार, भरदार छाती माझी दिसे ऐटदार. किती किती छान, गोरा गोरा पान, पिळदार दंड माझे लोखंडी काम, पिळदार दंड माझे लोखंडी काम. भीमापरी बैठक मारीन लई जोरदार, भीमापरी बैठक मारीन लई जोरदार. किती किती छान, गोरा गोरा पान, आरशात दिसतो मी बडा पैलवान. भरदार मांड्या माझ्या हत्तीचे पाय, मांड्या मांड्या कुठे आहेत बाळांनो? भरदार मांड्या माझ्या हत्तीचे पाय, शड्डू मारून तुम्हाला दाखवू का छान, शड्डू मारून तुम्हाला दाखवू का छान. किती किती छान, गोरा गोरा पान, आरशात दिसतो मी बडा पैलवान. छान. बघा बाळांनो, हे गाणं तुम्हाला. जीभ ही घातक आहे. जशी माणसं जोडती तशी माणसं तोडती देखील. यासाठी आपल्या जिभेवर कंट्रोल पाहिजे, लक्षात ठेवा, संयम पाहिजे. आता तोंडातल्या तोंडात जीभ फिरवायची. आता ही जीभ का फिरवायची, जिभेचा व्यायाम का? तर ज्या वेळेला माणसाला पॅरालिसिस होतो, अर्धांगवायू होतो, झटका येतो, त्यावेळेला पहिल्यांदा कुठला अवयव बंद होत असेल तर जीभ थांबते. जीभ बंद झाल्यामुळं त्याला काही सांगता येत नाही, तेव्हा मग लोकांना काही कळत नाही आणि मग तोपर्यंत तो आजार.
उलट दिशेने घ्या. ठीक आहे. आता हा जिभेचा व्यायाम एकदाच करायचा नाही, चांगला 5-10 वेळा करायचा आहे तर तो जिभेचा व्यायाम होणार आहे. अजून एकदा करून घेऊया आपण सुरू. ठीक आहे. तसंच अजून एक याच्यामध्ये व्यायाम आपण घ्यायचा आहे, आपलं हनुवटीचा व्यायाम आपण घ्यायचा आहे. बघा बरं, बघा बरं, गोल गोल ही हाडं वेगळी झाली का बघा, बरोबर आहे ना पाटणी मॅडम? झाला का जिभेचा हनुवटीचा व्यायाम? ठीक आहे. रोज जर केलं तर मॅडम काय बघायचं काम नाही, तोंड वाकडं व्हायची एक गरज नाही. असं आहे जिभेचा व्यायाम. जीभ आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या चवी सांगते, बरोबर आहे, म्हणून त्याला ज्ञानेंद्रिय म्हटलेलं आहे. त्यानंतर आहे डोळे. आता मला तुम्हाला डोळ्याचा कसला व्यायाम करायचा हो? तुम्हाला काय खायला नाही मिळालं, कुणी मारलं तर राग येतो का नाही? तेव्हा त्याच्याकडे कसं रागानं बघताय ना असं, तसं रागानं बघायचं आहे. पण कसं बघायचं आहे बघा. बघा, एका हिंदी सिनेमामध्ये माधुरी दीक्षित म्हटली, मॅडम जाता जाता सांगतो, माधुरी दीक्षित म्हटली, साहब मेरे को रोना नहीं आता. त्यावेळेला त्या डायरेक्टरने तिला सांगितलं, तुला रडायला येत नाही, डोळ्यातनं पाणी येत नाही. त्यावेळेला त्यांनी दाखवलं एक, त्याला त्राटक म्हणतात. डोळ्याच्या व्यायामाला काय म्हणतात बाळांनो? त्राटक म्हणतात. बघा दाखवतो तुम्हाला अगोदर. हे अंगठ्याचं जे नख आहे त्याला ज्योत म्हणतात. आपली ज्योत माहित आहे ना, दिव्याची ज्योत, तसं ही आपली दिव्याची ज्योत आहे असं समजायचं. ताठ हात ठेवायचा, समोर हात घ्यायचा. लक्ष द्या, अगोदर दाखवतो बाळांनो, नंतर आपण करूया. जरा थांबा. बघा सुरू कर. बघा कसं करायचं आहे. हात खाली घेताना मुठी झाकायची आहे आणि श्वास बाहेर सोडायचा आहे, श्वास घ्यायचा आहे. बघा लक्ष द्या.
गेला आडवा.
ठीक.